चलो साईराम. तळ्यात तळ्यात. आजच्या ठळक बातम्या संपल्या. तुम्ही गेले ना?
एकच पाय.
दुसरं उद्या येणार आहे का? चला चला, असू द्या, असू द्या. चलो रेडी, करू सुरुवात. वहिनी, लक्ष राहू दे. ताईंना पण मी सांगतो खेळ का आहे. दोन्ही पाय एकदाच पुढे टाकायचे, हे तळ्यात आहे. दोन्ही पाय एकदाच मागे टाकायचे, हे मळ्यात आहे. ओके, लक्ष द्या. ओके, आता तुम्ही कुठे उभा आहे?
तळ्यात.
वहिनी कुठे उभा आहे? तळ्यात. चलो रेडी, लक्ष देऊया. चलो रेडी. तळ्यात नाही. रेडी. मळ्यात मळ्यात. गेले ना?
नाही गेली.
सरका इकडे सरका. चलो रेडी. तळ्यात. रेडी रेडी. तळ्यात. पडू नका. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. तुम्ही हसण्याच्या धक्क्यातनं सावरले की मग चालू करतो. वहिनी, पडू नका, चांगलं दिसणार नाही ते. त्यात तुम्ही झगा घातलेला आहे. चलो रेडी, लक्ष द्या यांच्याकडे. ओके रेडी. मळ्यात. कसं करावं यांचं?
होय.
बरं या परत. हा परत या. तुमचं लग्न कसं झालं? कसं झालं?
चांगलं झालं.
तसं नाही, अरेंज मॅरेज, लव्ह मॅरेज कसं झालं?
चांगलं झालं.
अहो, अरेंज मॅरेज का love marriage?
Marriage.
Arrange marriage. Okay. Sir काय करतात?
ॲडव्होकेट.
आणि हा, आणि तुम्ही काय करता?
मी स्टेशनरीचा बिझनेस.
स्टेशनरीचा बिझनेस करता. भांडणं वगैरे होतात का दोघांमध्ये?
नाही.
थोडी सुद्धा नाही. आपण उद्या मारत मारत चर्चा करू. रेडी. तळ्यात. हा बरं, ओके. भांडणं होतात थोडी सुद्धा नाही?
नाही.
कसलीच नाही?
थोडीफार म्हणजे.
हा, थोडीफार. ओके, किती?
25%.
म्हणजे टक्केवारी आहे भांडणाची पण. ओके. आणि महागार कोण घेतं भांडणं झाल्यावर?
हो.
ते कोण?
कधी मी कधी ते.
ते घेतात. वकील असतं का माघार घेतात?
समंजसपणा.
समंजसपणा, बरोबर. काय काय प्रगती?
3 years baby. 3 years baby.
ही प्रगती आहे? अहो, त्यांना विचारलं काय प्रगती, ते म्हणे 3 इयर्स बेबी ही प्रगती आहे. प्रगती म्हणजे घर, गाडी हे वेगळं असतंय. हा, प्रगती काय?
आमचा स्टेशनरीचा बिझनेस चांगला ग्रोथ आहे.
हा, मग ते सांगा ना, बेबी झाली का प्रगती झाली का? शी बाबा, काही सांगतात काय. आता ह्या जाणार आहेत बरं, लक्ष राहू द्या. रेडी वहिनी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, ह्याला सांगून कार्यक्रम म्हणतात. रेडी? मळ्यात, बरोबर. तळ्यात, मळ्यात.
तळ्यात मळ्यात मळ्यात शिकले ती. कबड्डी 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 कबड्डी. हा, मग पाय का उद्या मुहूर्त काढायचा? त्यांनी रामदेव बाबाची योगासनं पाहिली. पद्मासन. रेडी? तळ्यात. तुम्ही पडू नका फक्त. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आता पाय पण गेले आणि तुम्ही पण गेले. या या वहिनी, हळूहळू हळू. चला. ताईंना नाव सांगा ना मागासारखं. तुमचं नाव काय म्हटलंय वहिनी? हा.
कावेरी गोरखनाथ पवार.
मोर्चाला कामाला येतील का नाही? या स्पीकरचीच गरज नाही. हा, रेडी? या जाणार आहेत आता. रेडी? तळ्या. रेडी? मळ्या तळ्या तळ्या. गेल्या. काय झालं? बॅलन्स गेला. मग रिचार्ज करून ये. माझं काय टावर आहे का? खेळायचं आहे अजून? वहिनी, त्यांना धरून उभं राहता. हा, या इकडे. ह्या वहिनी म्हटलं मी झगा घालून आले, वन पीस नाही. चलो, रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. त्यांना घालून आलो माहिती आहे, गोड बोलून गोड बोलून. तुम्ही नाही गेले अजून? का नाही गेले? आता जात आहे. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. मिक्सर पुढं, भांड मागं, ज्यूस घरी काढायचा का? सगळ्या बरोबर उड्या मारा ना. चलो, रेडी? मळ्यात. हा, रेडी? तळ्यात तळ्यात. चलो, रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. माऊली, असं PT उषासारखं रोज पडले तर वजन पण कमी होईल. हा ना. चला इकडे हळूहळू. पोलीस भरती संपली तुमची. यांच्याकडे लक्ष द्या. रेडी? तळ्यात तळ्यात. आकार वराडाचा ट्रक पलटी झाल्यासारखं वाटलं. सर इकडे, मी आहे मदतीला. प्रकाश काळजी घे. या बहिणी इकडे. हा, आपण कुठे राहता?
राणेनगर.
राणे कसं वाटतं?
नगर.
तुम्ही कार्यक्रम याच्या आधी पाहिलाय? आज हा कार्यक्रम घेतला त्याबद्दल काय सांगाल?
खूप छान वाटतंय, खूप एन्जॉय करते मी.
आनंद वाटतोय ना? वा वा. रेडी? तळ्या जावा.
तुम्ही पण जावा. एन्जॉय करतच होती हो बिचारी, तेवढ्यातच गेली. या चित्रताईने तर तुम्ही उखाणा ऐकवला मगाचा. ह्या म्हणल्या एवढं मोठं कपाट, कपाट खाटीवर नाही, खाट कपाटावर, कपाटात खाट, आणि आता माझीच लागली वाट. असा उखाणा होता. यस, करायची सुरुवात. तुमचं लव्ह मॅरेज आहे का? अरेंज मॅरेज आहे? भांडणं काही सुद्धा नाही? कधी मारलं त्यांना? त्यांनी तुम्हाला? कुणीच कुणाला नाही मारलं. कधी लग्न झालं?
21 मध्ये.
21, 2021 मध्ये. आणि त्यांचं
त्यांचं पण
कळलं, म्हणजे त्यांना समजलेलं आहे. हा, तुम्ही कुठे राहता?
पाथर्डी.
आणि सर तिकडेच आहे. यांच्याकडे लक्ष ठेवा. रेडी रेडी, तळ्या रेडी, मळ्या मळ्या. चित्राताई आशीर्वाद राहू द्या. दोन्ही हात टाकून पाया पडले हो बिचारे. तर रामदेव बाबाच्या योगासनाचा परिणाम आहे,
रोज करते.
त्याच्यामुळे बॅलन्स सावरला. कडाच्या वहिनी आहेत अजून? वा छान, भारी तयार होणार आहेत त्या. रेडी, तळ्या मळ्या तळ्या तळ्या, जावा. दोघी पण गेल्या. चला इकडे वहिनी. बरं वहिनी, कसं वाटलं आज कार्यक्रमात भाग घेऊन? काय सांगाल सीमाताईंना? भारतीय जनता पार्टीचे बरेच आमदार, म्हणजे जवळपास महेशदादांच्या वाढदिवसाला 20 दिवस आम्ही कार्यक्रम केले. त्यानंतर जगदीश भाऊ मुळीक त्यांच्या वाढदिवसाला 8 दिवस आहेत. त्यानंतर योगेश टिळेकर आमचे आमदार आहेत, त्यांच्या आहेत. त्यानंतर ताई आता परवा दिवशी शिरवळला पण एका कार्यक्रमाला माझ्यासोबत आहेत. कसं वाटतं की भारतीय जनता पार्टी महिलांना एक सपोर्ट करते, एक व्यासपीठ निर्माण करून देते?
सीमाताई हिरे ज्या आहेत त्या अतिशय चांगल्या आमदार आहेत आणि त्या नवीन नवीन जे काही कार्यक्रम असतात ते व्यवस्थित घेत असतात वर्षानुवर्ष. आता खानदेश महोत्सवाचा हा 5वं वर्ष आहे आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा त्यांनी खानदेश महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि अतिशय उत्तम पद्धतीने त्यांचं अरेंजमेंट असतं. आणि अशाच पद्धतीने त्यांची ज्या कन्या आहेत रश्मीताई बेंडाळे, त्यासुद्धा त्यांना सपोर्ट करत असतात. आणि महिला भगिनींसाठी हा एक चांगला प्लॅटफॉर्म आहे ज्यामध्ये त्या त्यांना सपोर्ट करत असतात आणि सगळं काही व्यवस्थितरित्या पार पाडतात.
बिचारी चांगली बोल बच्चन आहे हो, है ना? बचत गट चालवता का तुम्ही? नाही? बरं, ओके. शिक्षक आहात का? नाही. आजच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
आजचा कार्यक्रम क्रांती भाऊजींना भेटण्यासाठी खास मी इथे आलेली आहे आणि मागच्या वर्षी ॲक्च्युली मी मागच्या वर्षी सुद्धा इथे आली होती, पण मला थोडं लेट झाल्यामुळे माझा मूड ऑफ झाला आणि म्हणून मी कार्यक्रमात सहभागी झाली नाही. तर त्यांना त्यासाठी मी खास तारवाला नगरला गेली होती 2 महिन्यांपूर्वी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आणि तिथे सुद्धा मी त्यांचा कार्यक्रम बघितला, त्यांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाली आणि आजही मला जसं कळलं की ते इथे येत आहेत, आजही त्यांच्या कार्यक्रमात भाग घेण्यासाठी मी खास इथे आलेली आहे.
गजरा वगैरे लावून आलेत. हा, पण एकच लावलाय, तो इकडून इकडे फिरतोय सगळीकडे. हा? अच्छा, डिवाइड केलंय का? आता जायचंय आता तुम्हाला. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात जावा. गप्पा मगाशी पण एकच गेलता. जावा वहिनी.
गेलाच नव्हता, इथंच गेला होता फक्त. या दाव्यावर गेला होता.
याच्या पुढे नाही गेला. चलो रेडी? तळ्यात. मग आता जेसीबीने उचलून ठेवायला लावू का? हा, रेडी माऊली? रेडी? हा, तळ्यात. चलो रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. वहिनी, ओ ओ बाय. बिचारी हसून गेली पाहिजे हो. तुम्ही गेले की हा, भारीच आहे. हा या मॅडम, रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी? तळ्यात. स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम. काय झालं, ढासळल्या का पडल्या?
मागे जात होती पण तळ्यात होती, बॅलन्स केलं.
बॅलन्स केला? जिओचा रिचार्ज केला का? बिचारी वाचली हो थोडक्यात. हा चलो रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. कसलं मॅनेज केलं सगळं इकडून तिकडून. हा, तो मोबाईल ठेवावा, डिस्प्ले गेलाय त्याचा, तरी असा धरून धरून गेलाय त्याचा डिस्प्ले, तरी घेऊन आली बिचारी दाखवायला. रेडी? मळ्यात मळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या. 1 2 3 4.